110 रुपये, 108 रुपये. बोला, 108 रुपये. बोला, वाटत बोला.
ए राहुल कर रे, 10 10 राहुलला गेली बरं का इथे.
61 रुपये, 70 रुपये, 170 रुपये.
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 200 रुपये, 10, 15, 20, 25, 30 रुपये, 230.
200 रुपये हो शेठ.
हो, हे शेठ, हे माल बघा ना, पूजा कंपनी खूप रुपये घेतात. चला, 100, 110, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 70, 80, 200 रुपये तीन वाजे रे. हे किती आहे? 10, 15, 20, 25 रुपये, 25 रुपये पूजा कंपनी. 10, 15, 20, 25, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये पूजा कंपनी. 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये मान खुशाल मार्का. चला, 210, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये, 75, 80 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280 रुपये तीन वार मांडरे. एक याला मांडरे.
घ्या ना चिठ्ठी, घ्या ना, करून घ्या. शिल्लक असेल तेवढं.
चला, वांगवाला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये बदला आहे. चार चांगले रे. 100 रुपये, 101, 5, 10, 15, 20, 25, 30, 40 रुपये, 140 रुपये तीन वाजे रे. दोन मान, दोन शिल्लक बघितले. हे इथं 10, 15, 20, 25, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये तीन वार. चला.
30 रुपये कोणला आहे बदला?
चला, 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 70, 75, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये माझे कदम मार्का.
हे चांगले वांगे काय झाली होय भाऊ हे?
140. 50, 60, 70, 80, 9, 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये वांगे, 100 रुपये, 100 रुपये वांगी बोलतो मला. 100 रुपये वांगी, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार कदम मार्का.
चला पुढे चला.
10, 15, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये कोणाला वांगी?
हो, थांबा ना जरा, तुम्ही ते करून घ्या.
31 रुपये, 31 रुपये तीन वादे रे. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये कदम मार्का.
चला पुढे चला.
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये गुप्ता आहे, 100 रुपये. एक यांना मांड, दोन गुप्ता कंपनी मांड. 200, 250, 300 रुपये, 301 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 330 रुपये तामाने मार्का.
थोरवे एक.
50, 60 150 रुपये.
माल सांगा, देतो तुम्हाला.
काय रे निघले?
खालचं फोडा ना, खालचं फोडा.
चला, 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये तीन वार. कोणी कारलं रे?
चला 50 60 70 80 90 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार ST मार्का. 100 रुपयात काय येणार आहे? 300 रुपये गेले त्या मुळा बोला उदाहरण 100 110 20 30 30 200 रुपये, 2 100 110 20 30 40 50 60 रुपये, 160 रुपये तीन वार.
काय म्हणल्या दोन?
भेंडीवाला 50 60 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये भेंडी, 100 रुपये, 100 रुपये भेंडी वाला 100 रुपये तीन वार. दुधीवाला 10 15 20 25 रुपये, 30 रुपये तीन दुधी, 30 रुपये तीन वार. चला हे किती आहे का दुधी? 100 125 151 60 रुपये, 160 रुपये तीन वार. दे रे दे रे 160.
ए अवधूत, मला गाडी भरायची, याला 2 दिवस बाकीचे येईल कर. एक 500 रुपये कर.
चला ए 12 वक्कल आले, 12 का वक्कल आहे, 12 का 100 रुपये, 110 20 30 40 50 60 रुपये, 70 80 90 200 रुपये निवड नाही बाबा, 200 रुपये, 10 15 20 30 40 50 रुपये, 250 रुपये आणि यस मार्का.
याला 4 कर, मला 8 कर.
एक दोन एकर.
10 15 20 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये तीन वार.
योगेश कर 2 बीन्स हे 5 आहे.
चला 100 रुपये, 101 5 10 15 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 131 रुपये, 131 रुपये, 131 रुपये यस मार्का.
ते 30 रुपये कोणाला आहे?
एक यांना मार रे. त्या गुप्ताला भेंडी केली का तो?
हा केली तिचं दूध.
कशा? 100 125 200 रुपये, 130 200 रुपये, 210 20 30 40 50 रुपये, 250 रुपये तीन वार.
हे काय म्हणले वांगे 100 तुला किती रे वांगे? किती वांगी?
100 200 300 400 450 500 रुपये.
काय म्हणले 200?
गुप्ता भाई हे गेले पापडी गेली 500 रुपये गुप्ता मार्का.
नाही नाही नाही.
चला 100 150 200 250 60 रुपये 70 रुपये, 270 रुपये तीन वार ब्रिजेश मार्का. हे किती आहे दुध्या? दुध्या किती आहेत? 100 125 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 80 200 रुपये, 200 रुपये तीन वार. एक दोन फुल्या कंपनी. 50 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 160 70 80 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. तेवढं फाट रे. 100 125 150 200 250 51 60 70 रुपये, 270 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये तीन वार मांडरी यस मार्का. 100 150 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 220 रुपये तीन वार. 100 150 200 250 300 रुपये, 300 रुपये मांडरे ओके मार्का. 10 20 30 40 50 60 रुपये, 70 80 100 ओके मार्का. 10 20 30 40 50 रुपये, 50 रुपये यस मार्का. 50 60 70 80 90 100 रुपये, 101 रुपये, 2 3 4 5 10 15 20 रुपये, 120 25 30 रुपये, 130 रुपये योगेश मार्का. 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मांडरी यस मार्का. 10 15 20 रुपये, 30 रुपये, 40 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तीन वार. 100 125 150 200 रुपये, 10 15 20 30 40 50 रुपये, 250 रुपये तीन वार यस मार्का. 50 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 रुपये, 50 रुपये, 160 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, वांगी 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीन वार. ते रे.
50, 60, 70, 100 रुपये, 125, 150, 60, 70, 200 रुपये, 200 रुपये, बघून घे, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. तीन वार दोन त्याला मांड रे.
हे आपल्याला दोनच कर.
ए येईल केलं मांड दोन एक. काही येस मार्का कर. चला गवार बोला. 100, 150, 200, 250, 60 रुपये, 70, 80, 90, 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 350 रुपये. तीन एक एक दे रे, पाच चांगलं एक एक दे. चार आहेत बघ रे. एक ब्रिजेश कर, एक याला कर, एक त्या जोशीला कर, हा एक याला कर. चला.